शाळेचा पहिला दिवस नवलाईने नटला. विद्यार्थ्यांचे करण्यात आले जंगी स्वागत. सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी शाळा शुभारंभ, शाळेचा पहिला दिवस. कोरोचीतील विद्यामंदिर, लोकमान्य नगर व कुमार व कन्या विद्यामंदिर या शाळेमध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. तब्बल 2 महिन्यांच्या सुट्ट्यानंतर आजपासून शाळेंना सुरुवात झाली. विद्यार्थ्यांच्या मनात शाळेत येण्याची हुरहुर होती. आनंददायी शिक्षणातून शिक्षणाविषयी गोडी निर्माण व्हावी यासाठी ग्रामपंचायत व शाळेने प्रवेशोत्सव साजरा केला. प्रवेशोत्सवाची सुरुवात प्रभात फेरीने करण्यात आली. याप्रसंगी कोरोची गावचे प्रथम नागरिक मान्य सरपंच संतोष भोरे, हातकणंगले तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी मान्य श्री नल्लवडे सर, उपसरपंच संगीता मगदूम व सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सदस्य, पहिलीचे सर्व पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कोरोची ग्रामपंचायत मार्फत शाळेचे मुख्याध्यापक मान्य श्री डोळे सर, कुमार विद्या मंदिरचे केंगार सर व कन्या विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका पाटील मॅडम, इयत्ता पहिली वर्ग शिक्षिका व इयत्ता पहिलीत नवीन दाखल झालेले सर्व विद्यार्थी यांचे फेटा बांधून औक्षण करण्यात आले. इयत्ता पहिलीतील नवीन दाखल मुलांचे ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणुकीने स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवसाची आठवण म्हणून त्यांच्या हाताचे ठसे घेण्यात आले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, पाठ्यपुस्तक आणि बूट सॉक्सचे वाटप करण्यात आले. इयत्ता पहिलीतील नवीन दाखल विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटपही करण्यात आले. गट शिक्षणाधिकारी, सरपंच, मुख्याध्यापक, सर्व उपस्थित ग्रामपंचायत सदस्य, सर्व शिक्षक व पालक यांनी सेल्फी पॉईंटजवळ मुलांच्या सोबत सेल्फी काढली. यावेळी एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत शाळेमध्ये गट शिक्षणाधिकारी मान्य नल्लवडे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. मुख्याध्यापक मान्य श्री डोळे सर यांनी शाळेमध्ये घेतल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांचा व स्पर्धा परीक्षांचा आढावा घेतला व त्याचसोबत पुढील शैक्षणिक वर्षात कोणते नाविन्यपूर्ण उपक्रम घेणार आहोत याचा थोडक्यात आढावा घेतला. त्याचबरोबर गुणवत्ता विकास हा एकच ध्यास घेऊन आम्ही सर्वजण काम करणार आहोत, असे प्रतिपादन यावेळी त्यांनी प्रास्ताविकामध्ये केले. सरपंच मान्य संतोष भोरे यांनी शाळेतील राबवण्यात येत असलेल्या विविध उपक्रमांचा आढावा घेऊन शाळेबद्दल गौरव उद्गार काढले. गट शिक्षणाधिकारी मान्य श्री नल्लवडे यांनी कार्यक्रमाच्या नियोजनाचे कौतुक करत सर्व शिक्षकांना व विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. दुपारच्या सत्रामध्ये सर्वच विद्यार्थ्यांना भोजन देण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी माननीय मुख्याध्यापक श्री डोळे सर, कुमार शाळेचे मुख्याध्यापक केंगार सर, कन्या शाळेच्या पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ अध्यापक श्री वसवाडे सर, सो मुळे मॅडम, श्रीमती गोरवे मॅडम, सो वसवडे मॅडम, सो कुंभार मॅडम, मुदगल मॅडम, डांगे मॅडम, तोरगळे मॅडम यांनी उत्कृष्ट नियोजन करून परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती निटिवे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री के कनोजे सर यांनी मानले. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने व उत्साहात शाळेचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.